नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालेलो आहोत गावाकडनं मुंबईला परतीच्या प्रवासाकडे. दिवाळी झालेली आहे आणि एक आठवडा एक्स्ट्रा राहून आम्ही निघालेलो आहोत. सकाळी
पावणे पाच वाजले होते.
हा साडेचार पावणे पाच वाजले होते घरून निघायला आणि आम्हाला सहा सहा दहा पर्यंत आम्ही आंबेजोगाईला आलेलो. तर आता आम्ही जवळपास साडेसहा झालेले आहेत. तर केजच्या जवळजवळ आलेलो आहोत. तर आज दिवस जाणार आहे, जवळपास दोन तीन तरी वाजतील पनवेलला पोहोचण्यासाठी. आम्ही बघू जेवढं लवकर, मी तर प्रयत्न करतोय लवकर हे होण्याचा.
नाही, चार पाचच वाजतील. पाऊस पण येतोय.
आता मी कोणत्या मार्गे जाणार आहे ते सांगतो तुम्हाला. अंबेजोगाई, केज, केजून आम्ही निघणार आहोत कळंबला, तिथून येडशी, येडशी बार्शी, बार्शीहून कुर्डवाडी आणि टेंभुर्णी. मग टेंभुर्णी मी आम्ही काय करणार आहोत, अकलूज मार्गे निघणार आहोत, अकलूज फलटण. आणि डायरेक्ट एक नवीन मार्ग भेटला मला, बघू आता. गुगल मा गुगलने तर तसं दाखवलंय, आता गुगल बाबा काय करतो ते बघायला लागेल.
हे सामान बघा
दाखव ना सामान मागचं.
काय करतोय देवांश.
गाडी गच्च भरलेली आहे सामानाने. गाडी ही जी आहे गच्च भरलेली आहे. आमची डिक्की तर फुल झाली. डिक्की फुल होऊन ही पूर्ण एक सीट, पॅसेंजर सीट जी आहे ते ते पण फुल झालेलं आहे. मग आम्ही देवांशला तिथं बसवलंय, कारण की तो मधी मधी झोपायला लागलेला. मग समोरच्या सीटवर काय करायचं त्याला, तर नको म्हटलं त्याला. आणि मधी मध्ये बघा ना, पाऊस यायला चालू झालेला आहे.
हा
बोलतो
मी बोलणार नाही.
आता आम्ही आलेलो आहोत येरमाळ्याजवळ आणि येरमाळ्याच्या जवळ हे बघा, बघू शकता पवनचक्क्या. येरमाळा झालं किंवा तुळजापूरच्या साईडला अशा पवनचक्क्या आपल्याला बघायला मिळते. आणि वाऱ्याचा प्रवाह वगैरे बघूनच इथं अशा लावलेल्या असतील. तर भरपूर सारे आता इथं पवनचक्क्या दिसत आहेत.
आभाळ पण आलंय,
आभाळ पण असं दाटून आलेलं आहे. आणि थोड्या वेळातच आपण येरमाळा क्रॉस करणार आहोत.
पाऊस येण्याची शक्यता आहे.
एक पाच दहा हा तीनच किलोमीटर काहीतरी दाखवत आहे आणि एक पस्तीस किलोमीटर बार्शी तिथनं.
जवळपास आलेलो आहोत. <laughs> मुलगा काय म्हणतो आमचा, पवनचक्क्या आपल्या सोबतच येत आहेत का? असं आम्ही लहानपणी क्वेश्चन करायचो वडिलाला, बघा बघा म्हणायचो, ते झाड माग माग येईल बघा आपल्या, ते हसायचे, ते म्हणायचे हो आपल्या सोबत पळत येईल हे बघा ना.
<laughs>
<laughs> तसंच आज माझा मुलगा विचारतोय, पप्पा बघा हे झाड कसे पळत येत आहेत किंवा पवनचक्की आपल्यासोबत कशी येत आहेत.
देवांश पण म्हणतोय पवनचक्की पाठीमागे पाठीमागे गाडीच्या पाठीमागेच पळत येत आहेत म्हणे.
<laughs> हे बघून मला लहानपणीच हे ऐकून मला लहानपणीची गोष्ट आठवली. अशीच मी बसमध्ये बसायचो न वडिलाला अण्णाला म्हणायचो, अण्णा अण्णा बघा ही झाडं पळायले बघा, हसायचे ते. <laughs>
गाडीच्या मागे मागे सगळे पळतायत म्हणे.
हा हा ब्रिज बघू शकता, ब्रिजच्या खालून जायचं आपल्याला. लेफ्ट साईडला जो आहे तो धाराशिवला रस्ता जातो, राईट साईड जो आहे तो छत्रपती संभाजीनगरला जातो आणि सरळ जो आहे तो जाणार आहे टेंभुर्णी मार्गे पुणे.
पुणे.
पण आम्ही पुण्याला नाही जाणार, अकलूजला जाणार आहे.
आता कुठं कुठं जायचंय?
आता जातो आहोत आपण बार्शी.
मम्मी,
आता ही येरमाळाला, येरमाळ्याहून बार्शी, बार्शीहून कुर्डवाडी, कुर्डवाडीहून टेंभुर्णी आणि टेंभुर्णीहून अकलूज फलटण मार्गे पुणे. म्हणजे डायरेक्ट आपण वारजे नवले ब्रिजला निघणार. नवले ब्रिजला निघाल्यानंतर म्हणजे अर्ध पुणे आपण पास करू असं एक तर माझं हे आहे कॅल्क्युलेशन आहे. बघू आता इकडनं किती वेळ लागतो काय, कारण की फर्स्ट टाइम आम्ही जात आहोत तिकडं,
काय होतंय ते. <laughs> ब्लँकेट पण इथं थांबायचं.
आता मी इथं पेन घेतो, लेड पेन्सिल.
कारण की आम्ही फर्स्ट टाइम या मार्गे जात आहे. तर आता तुम्हाला सांगतो हा अनुभव कसा असेल, कारण की टेंभुर्णीपर्यंत काय तसा इश्यू नाहीये.
सगळे दुकान चालू आहे बाई.
मागच्या वेळेस मी बार्शीपर्यंत गेलो होतो, रस्ता टाक टू टाक आहे, मध्ये काम चालू आहे थोडं थोडं, तिथं थोडासा खराब असणार आहे, पण रस्त्याचा मला कधी इश्यू आलेला नाही इकडं. आणि पुढंच पुढंच कसं आहे <laughs> बघू.
देवांशचं असं चाललंय की ते अण्णांनी पन्नास रुपये दिलेत, ते मी शॉप कधी ओपन होईल आणि मी कधी त्याचं पेन काय घ्यायचं माहिती तुला?
<laughs> तुला काय घ्यायचं?
Lead pencil, lead pencil.
काय
Red red pencil.
Lead pencil का रेड पेन्सिल?
हा, म्हणजे असं लेड असं करते ना, असं असं तसली.
हा हा लीड पेन्सिल ती घ्यायची आहे त्याला.
हा हा.
ते कधी शॉप ओपन होईल आणि कधी ते पेन्सिल घेईन असं झालंय.
काय येरमाळ्याचं एक लेफ्ट साइड हे दिसायला का चौक, हे चौक दाखव, चौक दाखव.
आलं. हा
आता हा चौक बघतो, इकडे इकडे बघ, ते इकडं येरमाळ्याची देवी आहे. एक दोन किलोमीटर आतमध्ये येरमाळ्याची देवी येते आणि ती आमच्या साईडला खूप फेमस आहे आणि खूप महत्व आहे देवीला. तर येरमाळा हे नाव या यम्माई देवीमुळं पडलेलं आहे. यम्माई देवी आहे काही काही, हा, तर त्या देवीमुळं ह्या गावाचं नाव येरमाळा आणि देवी आहे टेकडावरती, असं दोन तीन किलोमीटर आतमध्ये जायला.
माई देवी. I mummy रे.
हा जो घाट आहे तो आहे बार्शीचा. येरमाळ्याच्या नंतर जो घाट लागतो ना तो घाट आहे. तर हा घाट असा साफ करण्यात आलेला आहे, कारण की कोणी इकडं आला असेल तर त्याला माहिती आहे की घाट किती खतरनाक होता.
पाणी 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 पाणी
खूपच हा आता चालू झाला नुसता एकदम असा घाट जर होता
आता रोड झाला वाटतं ना? हा,
पाणी पाणी
आणि लूटमार व्हायची. संध्याकाळी कोणी येत असेल या ठिकाणी बरीच अशी लूटमार झालेली आहे. मग
कुठे वैशू पाणी?
तिथं होतं छोट छोट तलाव होता.
पाठीमागे गेलं.
देवांशला भूक लागलेली आहे.
भूक नाही, केळी खाईल. खे- केळी म्हणल्यानंतर तू भूक नसो असो खातो म्हणजे खातोच.
बर.
हम्म.
आ, मम्मा.
कुरुडवाडीच्या जवळ पाऊस लागलेला आहे.
नाही, बार्शीच्या आपण हा रिंग रोड आहे बार्शीचा, त्याच्या बाहेरच पडलो नाही आपण बार्शीच्या.
कुठं आलोय मग? बार्शी.
खूप मोठा आहे रिंग रोड.
हा सगळा इथंच आम्हाला पावसाने गाठलेला आहे आणि पाऊस चांगलाच येतोय आता. हम्म. देवांश काही काढू नको. काल परचंड्यात खेळ घेतलेली खेळणी काढली वाटतं खेळायला.
त्याला काही नाश त्याला काही खायला नाही का द्यायचं?
खाल्ले ना आता थोडस खायला आता.
आम्हाला भूक लागली, पण आमच्या अगोदरच गाडीला भूक लागली म्हणून हे करायचं. हा
हम्म. आमच्या अगोदरच गाडीला भूक लागली आता.
तर hotel Jyoti and cold drinks. सध्या आम्ही स्टॉप घेतलेला आहे टेंभुर्णी फाट्यावरती. फाटा या ब्रिज लागतो, ब्रिजच्या वरून जो आहे तो इकडं पुण्याला आणि सोलापूरला रस्ता जातो. तर या ठिकाणी आम्ही आता स्टॉप घेतलेला आहे आणि नाश्त्यासाठी, आज तर उपवास असल्यामुळे आम्ही चहा घेतला आणि देवांसाठी देवा देवांसाठी काय घेतला मसाला डोसा. तर आम्ही नाश्ता करून अशा प्रकारे निघणार आहोत. हॉटेलचं नाव आहे ज्योती अँड कोल्ड ड्रिंक्स म्हणून हॉटेलचं नाव आहे.
हे दोन चहा
असते मला पण असले
ए
आलेले आहेत.
करता येत.
बर बर हम्म छान आहे.
छान आहे का?
एक वेगळी नवीन चव काय तुला आवडते का नाही मला माहिती.
इलायची वगैरे टाकून मस्त चहा आलेला आहे.
देवांशने घेतलेला आहे मसाला डोसा.
मस्त आहे का देवांश?
भूक लाग देवांशने संपवलेला आहे त्याचा मसाला डोसा. मला वाटलं कुठं अर्धा ठेवतो का काय की, पण थोडं बळ बळ बळजबरी केली त्याला आणि खाल्लेला आहे. अशा प्रकारे आता आम्ही इथून निघत आहोत. बाय करा, बाय. आम्ही जात आहोत अकलूजला आणि ही आहे चंद्रभागा नदी, खाली पंढरपूरला जाते. थोड्या अंतरावर खाली पंढरपूर येतं. आणि बघा किती छान, किती मोठं पात्र आहे आणि पाणी पण खूप आहे नदीला. इकडे एक छोटा पूल आहे, तो पूर्ण पाण्याच्या ह्याच्यात गेलेला आहे, पाण्यामध्ये. आणि बार महिने हा खूप, आणि बारा महिने या नदीला पाणी असतं.
पाणी खूप जास्त आलंय ना पण या वर्षी पाऊस काळ चांगला. आज आहे एकादशी, तर आम्ही चिप्स वगैरे हे घरूनच तळून आणलेलं आहे. तर आता हे खातोय आम्ही पण. हम्म आता गाडी चालवतायत म्हणल्यानंतर एवढी तर सेवा करावी लागेल ना. आता मीच खाऊ घालते. बघा कशी सेवा चालू असते यांची. बघा,
नाईन्टीचं सॉन्ग लावलेलं आहे वाईफनं आणि ती मला हा ती मला ब्लेम करते की नाईन्टीचं सॉन्ग लावून तुम्ही हे झालात, तर हे लावलेलं आहे वाईफनं.
वाईफने नाही, तुम्हीच लावलात.
मला नाईन्टीचे सॉन्ग अजिबात आवडत नाही.
आवडत नाहीत. बापरे.
मला किशोर कुमारचे वगैरे वगैरे खूप छान आवडतात.
आताच म्हण आताच काय म्हणाले होते की म्हणे मी कॉलेजला असताना खूप हे सॉन्ग ऐकत होतो आणि आताच म्हणे मीच लावलेत. असंच आहे बघा नाईन्टीज सॉन्ग, ते पण सॅड सॉन्ग.
लाव ना दुसरे, नाही लाव दुसरे, खरंच नवीन वाले लाव.
<laughs> आज आहे एकादशी, तर आता आम्ही फराळ करण्यासाठी वाटेत थांबलेलो आहे. हा बघा व्ह्यू, किती पाणी आहे इथं. तर
पापाने खोल के दिया.
खा, हातानं खायचं आता, चला.
मला हे नाही पापडी पाहिजे.
हम्म, ते पण खायचं.
नाही, पा पापडी पापडी.
काय पाहिजे तुला? शाबूची खिचडी, शेंगदाण्याचे लाडू, पेंड खजूर, भाजलेल्या शेंगा, भाजलेल्या शेंगा घ्या,
खायला चालू करा.
दही, शाबूची खिचडी. हो का, माशा बसल्या तर बसू द्या म्हणे, खाऊ द्या म्हणे त्यांना पण.
<laughs>
आता हाणायलीस की तू भेटतात मग त्या माशा. हे बघ माशा भेटत का?
हे हॉटेल आहे, छान प्रकारे आम्ही इथं विश्रांती घेतलेली आहे. मागच्या साईडला बघू शकताय, खूप मोठं असं तळं आहे. तळं म्हणायचं नाही, एक धरण टाईपच आहे. धरणच असेल कोणतं तरी, माहित नाही मला. एक धरण आहे आणि असा डोंगराचा रम्य हे डोंगर बघा, साईडनं डोंगर आहेत. आणि शु मंगल कार्यालय आहे, मोठं आहे खूप, बंद आहे सध्या. आणि आम्हाला एक जागा भेटली म्हणून आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत फराळासाठी. हा जो आहे रस्ता तो जातो कोथरूड या ठिकाणी, वारजे कोथरूड नवले ब्रिज. आम्ही सातारा मुंबई हायवे वरून जात आहोत आणि सध्या पुण्यामध्ये
कोणता कात्रजचा टनल आहे का हा?
कात्रज कात्रजच का नाही, कात्रजच तिकडं आहे का?
हा
हा ह्याचा आहे सातारा रोडचा.
बॉम्बेचा बॉम्बेच आहे का?
सातारा रोड. चला आता आम्ही बाहेर पडलोय टनलच्या. <laughs> हे बघा आता.
या ठिकाणी बहुतेक ऍक्सिडेंट झालेला दिसतो. ऍक्सिडेंट म्हणजे काय, मागून ठोकलेली दिसते गाडी. <laughs>
बापरे, खरंच ठोकली आहे खरंच हो.
आपण पुढे पुढे जाऊन बघू.
नाही, ते ट्रॅफिकच तेवढी आहे ना. बघा ना तुम्ही, रस्ता पण किती छोटा आहे.
इकडून
हा नाही
नाही रे, काहीतरी झालंय गाडीला, हे झालंय.
नाही ठोकलेली नाही काहीतरी त्यांचं.
थकली बाई गाडी चलवून चलवून. थांब बोला, थकला थकलात का गाडी चलवून चलवून?
लॉक काढ
खूप थकलो मी गाडी चालवून. <laughs>
<laughs> देवांश झोपून झोपून मस्त. आता मोबाईल बघायचा असेल हो ना?
दे ना ग.
थांब एकच मिनिट देते. हा आहे express way Pune to Mumbai.
हा,
आता इथनं आपलं पनवेल किती येते?
पनवेल जवळपास ऐंशी.
ऐंशी. इकडं पण चांगलंच ढगाळ वातावरण आहे.
हा, मध्ये थोडा पाऊस येऊन गेलेला आहे. हे बघा, हे हिडन कॅमेरे, हे बघा समोर समोर दाख. हे हिडन कॅमेरे आहेत. आपली जर स्पीड जास्त असेल तर काय करतं, <laughs> ऑटोमॅटिक अमाऊंट डिडक्ट करतं, आपल्याला फाईन लागतो. जर सपोज आपण एटीच्या अबोव असेल आणि हा एटी किंवा हंड्रेडच्या अबोव असेल तर आपल्याला इथं फाईन लागतो.
स्पीड एटीच्या अबोव जर असेल.
आपल्याला कळत सुद्धा नाही, कारण की अशा हाईट ठिकाणी लावलेले आहेत ना, आपल्या लक्षातच येत नाही बाबा इथं कॅमेरा असेल. सपोज एखादा कॉर्नर आहे किंवा वळण आहे, वळणाच्या ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत आणि अशा प्रकारे कस्टमरची लूट चालू आहे.
आजीला सांग नको बघ. हा,
अं, देवांश हाताला लागलेला आहे.
आजीला सांगू नको,
कुठं काय झालं देवांश?
आजी मारतेच बघ मला.
काचामध्ये हात पप्पानी हे केला. हा
ते बघा टनल आलेलं आहे, टनल आलेलं आहे. पुढे समोर चप्पल काढून ये इथं गपचूप, तरच ये, नसता येऊ नको तो.
संपला. काय म्हणा
हा व्हिडिओ घे. हा
पोलीस
असं कशा करायला थाप? हा.
कोणतरी येईल रे, मुख्यमंत्री किंवा कोण मुख्यमंत्री नसता कोणतरी मिलिटरीतला हे असेल
पायलट. पाऊस चालू झाला.
बघायला. आणि असा भयंकर पाऊस चालू झालेला आहे ना, बस विचारू नका. थोडासा पुढं आल्यानंतर कमी झालाय, पण खूपच पाऊस होता माग.
कमी.
अहमदपूर ते पनवेल वाया अकलूज मार्गे टेंभुर्णी अकलूज बार्शी. तर नॉर्मली कसं आहे, पनवेलला किंवा मुंबईला किंवा पुण्याला जरी यायचं झालं तर सोलापूर मार्गे हा जवळ पडतो, पण त्याच्यामध्ये कसं टोल आहे. आणि आपल्याला जर अहमदपूरहून विदाऊट टोल टेंभुर्णीपर्यंत यायचं असेल तर आपण बार्शी मार्गे येऊ शकता, कुर्डवाडी बार्शी. आणि जर मॉर्निंगला निघालं तर रस्ता क्लिअर असतो, जास्त गर्दी नसते, तर तुम्ही लवकर जर निघालात तर आठ पर्यंत तुम्ही टेंभुर्णीला पोहोचू शकता. आणि हा रोड चांगला आहे, पण आता आम्ही हा नवीन रोड कशासाठी एक या रोडनं कशासाठी आलो की एक बघावं म्हटलं किती किलोमीटर होतं, आणि जर आपल्याला इन फ्युचरमध्ये जवळ वगैरे पडत असेल तर मग कशाला हे करायचं म्हणून आम्ही हा नवीन एक आम्ही आजमावला किंवा आम्ही हा रूटने आता हा या जे रोडने आलो ना तर रोड चांगला आहे, थोडेसे मध्ये कामं चालू आहेत.
आणि रोड पण चांगला आहे, रस्ता पण चांगला आहे. डिसाईड केला. न्यू रूटने आलो आपण. आंबेजोगाई नंतर
आम्ही आंबे आता आलो कुठून, अहमदपूर, आंबेजोगाई, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी आणि टेंभुर्णी.
टेंभुर्णी,
मग टेंभुर्णीतून आम्ही अकलूज, अकलूजून नातेपुते,
फलटण काहीतरी येतं ना तिथं.
फलटण, आणि फलटणहून डायरेक्ट आम्ही इकडं जो सा पुणे सातारा जो एक्सप्रेस वे आहे, बँगलोर एक्सप्रेस वे, तर त्या ह्याला निघालो. आणि जो आपला बालाजी आहे एक प्रति बालाजी जो आहे त्या जवळपास आम्ही निघालेलो होतो. आणि एक अर्धा आमचं पुणे जो आहे तो अशा पद्धतीनं एक आम्ही क्रॉस केलं होतं. कारण की जर मी सोलापूर मार्गे आलो असतो तर मला हडपसर मार्गे यायला लागलं असतं आणि हडपसर ते <laughs> स्वारगेट आणि कात्रज पर्यंत गर्दीच असते आणि पुढे नवले ब्रिज.
आणि हडपसरला खूप ट्रॅफिक असते.
मग आम्हाला काय झालं, इकडनं गेल्यामुळं आम्ही डायरेक्ट नवले ब्रिजला गेलो. मग याच्यामध्ये आमचं आणि येताना काही ट्रॅफिक लागलं नाही, काही नाही, आरामशीर आरामशीर आलो, फक्त थोडासा वेळ.
इकडनं किती किलोमीटर लागत होता, इकडनं किती?
हा आता आपण जर सोलापूर मार्गे यायचं झालं, अहमदपूर सोलापूर ते पनवेल, तर आपल्याला जवळपास पाचशे ऐंशी किलोमीटर किलोमीटर पडतं. आणि मी ज्या रूटनी आत्ता आलेलो आहे त्या रूटनी पाचशे साठ किलोमीटर पडतं, फक्त वीस किलोमीटरचा फरक. आणि ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला तीन टोल लागलेले आहेत.
किती मस्त धुकं आहे हे बघ.
व्हिडिओ चालू आहे, बोल ना जरा.
हा,
तू
आपण सध्या धुक्यामध्ये आहोत.
खूप मस्त आहे. धुक्यामध्ये धुक्यामध्ये होत आपण. बघा बघा बघा,
तू क्या नाही.
ए बघा बघा बघ बघ बघा बघा,
वाव किती छान आहे देवांश. बघ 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 बघ, हे बघ इकडे त्रास वाटायला लागलाय, काहीच दिसत नाहीये इकडचं तर. छान छान.
हे किती महाग घेऊन थांबला आता काय ह्याला काय.
बघा आता त्या लाईन मध्ये गेलो. बघा पाठीमागे किती धो धो पाऊस होता आणि हे आता लगेच पाऊस काही नाहीये, फक्त आभाळ आलंय.
तर आता आम्ही पनवेलला पोहोचलो आहोत, तरी पण इथून चार किलोमीटर दाखवत आहे आणि घरी जायला कमीत कमी दहा मिनिट लागतील. तर जवळपास चार बावन्न झालेले आहेत, तर पाचचा एक धरू आपण. सकाळी आम्ही पावणे पाचला निघालो होतो आणि वाजत आहेत पाच त्रेपन्न, म्हणजे पाचच धरा ना, म्हणजे जवळपास बारा तासाचा हा प्रवास. आणि एक आधीमध्ये आम्ही एक दीड तास दोन तास धरा आम्ही थांबलो असेल, कंटिन्यू बारा दहा तास तरी आहे कंटिन्यू. टोटल किलोमीटर पडलेला आहे पाचशे साठ.
फायनली मुंबईचं दर्शन झालेलं आहे. ह्या बघा बिल्डिंग मुंबईच्या छोटे छोटे. हे Sai world city paradise group. इथे पण मस्त मस्त आहेत फ्लॅट. ओपेरा, मरीना हे बिल्डिंगचे नाव आहेत.
सोसायटीमध्ये ब्लिस सहकारी गृहनिर्माण संस्था.
जागा तर नाही.
आकाश कंदील तर चांगलाच मोठा बांधला
कोण बांधलं?
आपल्या सोसायटीने.
गाडीतच लावू का?
हे बघा आमचं सामान. बापरे, हे तर अंगणच थकून गेले.
थोडं सामान आहे. घाम दिसला.
असेच व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.